सुट्टी मेकर अक्षू या एका बाजूला या. एक नंबर तासावलं तोंडावलं प्रेक्षक थोडस मागं सराव. गर्णिकीकरांची गाडी आहे, अन्य कोणावरती होता का म्हणे. आड्याला कडेला गर्णिकीकरांची बुलेट आहे आणि पड्याला कडेला पवारवाडी वरुड आणि देगावकरांचा सोन्या आहे. सोमा घ्या. आजच्या या मैदानासाठी निशाण आहेत. एकही तक्रार सकाळपासून खालची कोणाची वर आली नाही. पट्टीसाठी सुद्धा या ठिकाणी कुठल्याही बैलगाडी मालकांची तक्रार वरती आली नाही. विना तक्रारी होत असलेलं आजचं हे मैदान वरुडकरांचं. अशी मैदाना काळाची गरज आहे. यात्रेचं मैदान असून सुद्धा अजिबात कालवा नाही. गावचा एकोपा, गावात एकी असेल तर सर्व काही साध्य होतं, परंतु कुठलाही हस्तक्षेप या ठिकाणी आजच्या या मैदानात नाही. म्हणून तर सुंदर असं मैदान संपन्न होतं आणि मैदानातला फायनलचा फेरा सुटला. भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वरुडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या आणि इकडं पाच गाड्या लढत चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? आठ मैदानात सरंग मार खाला आणि नवव्या मैदानात झाला का एक नंबर? पड्याला अक्कू आणि आड्याला परसू लढत झाली दोघांमध्ये. आड्याला होता सलगारी किंगा अक्कू आणि पड्याला होता गुलालाचा बेताज बादशाह परसू आणि त्याला टक्कर दिली बारकासा चेतन ड्रायव्हर कारुणकरानं. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. लढत झाली. शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली, बैल पळाले.